जय हिंद सर्वांना. मित्र हो, आज Hindvi Banaच्या लाईव्हमध्ये येण्याचं कारण म्हणजे कंधार तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी आणि विशेष करून शेतकरी राजासाठी एक आनंदाची बातमी आहे. आपण तहसील कार्यालयामध्ये जे आपल्या नातेसंबंधाचे भावाभावाच्या वाटण्या करून जे आपण शेती लावण्यासाठी तलाठी मंडळ अधिकाऱ्यांकडे जात होतो आणि त्यानंतर तलाठी मंडळ अधिकारी आपल्याला आपल्या बॉन्ड पेपरवर वाटणी पत्रक तयार करून ती जमीन लावून त्यांचा फेर लावत होते. पण त्यामध्ये असं होत होतं की ते प्रोसेस शंभर टक्के अनलिगल आहे आणि त्या बॉन्डच्या आधारे जो फेर लागतो तो फेर कधी पण रद्द होऊ शकतो, कारण ही प्रोसेसच नाही, त्याची पद्धतच नाही. पण एक मधला पर्याय म्हणून तलाठी आणि मंडळ मंडळ अधिकारी यांनी आपल्या काही ठराविक अशा फीस वगैरे ठेवलेल्या आहेत त्यांच्या मनमर्जीप्रमाणे आणि त्या फीसवर हे बॉन्डवरच्या वाटणीपत्र करून आपल्या जमिनी लावून देत होते. पण मध्यंतरी झालं काय, मी त्या गावचं नाव किंवा त्या कर्मचाऱ्याचं नाव किंवा त्या सैनिकाचं सुद्धा नाव घेणार नाही. आपल्याच तालुक्यातील आपल्याच खेडेगावातील एक सैनिक होता, सैनिक आहे आणि त्या सैनिका सैनिकाच्या परिवाराची वाटणीपत्र करून इथल्या तलाट्यांनी जमीन लावून दिली नावावर. पण त्यांनी काय केलं, जो सैन्यामध्ये जो जवान होता त्याचं सहमती पत्र न घेता त्या तलाट्यांनी सरळ सरळ एका भावाची सहमती घेऊन आणि वडिलाची सहमती घेऊन ते जमीन लावून दिली आणि त्याच्यामध्ये खूप मोठा वाद झाला आणि तो जवान घरी आला, घरच्यांना विचारला की बाबा हे जमीन तुम्ही अशी का लावली आणि माझी सहमती का घेतली नाही. पण तिथं एक अनोखी प्रकार झाला आणि तलाट्यांनी चुकीच्या पद्धतीने ते जमीन एक छोट्याशा आमिषाच्या पोटी ते चुकीची पद्धत करून त्यांनी जमीन लावली आणि त्यांचा एवढा मोठा वाद झाला की तो जवान त्या गावातून मोटरसायकलवर आपल्या फॅमिलीला घेऊन नांदेडकडे निघाला आणि रस्त्यामध्ये ऍक्सिडेंट झाला आणि ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर त्या जवानाला खूप मोठी दुखापत झाली. त्या दिवशी माजी सैनिक संघटनेने या प्रकरणाची पूर्ण शहानिशा करून जिल्हा अधिकारी यांना आम्ही एक पत्र दिलं की जे तालुक्यामध्ये बॉन्ड पेपरवर जे जमिनी लावण्याची जी पद्धत आहे ती पद्धत बंद करा आणि महाराष्ट्र अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या पंच्याऐंशी दोन कलमेनुसार या जमिनी लावण्यात याव्यात म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची दखल घेऊन कालच जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना आदेशित केलं पत्राद्वारे आणि त्या पत्राचा संदर्भ घेऊन तहसीलदारांनी कालपासून तालुक्यामध्ये पंच्याऐंशी दोन नुसारच जमिनी लावण्यात यावात याव्यात, अन्यथा यापुढे जर बॉन्डवरच्या खोट्या पद्धतीने जर जमिनी लावल्या तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल म्हणून एक पत्र काढलेलं आहे. ही खूप मोठी बाब आहे. हे करण्याची वेळ आम्हाला का आली तर यामध्ये भ्रष्टाचार वाढत गेला आणि शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक होऊ लागली आणि परिवारांमध्ये खूप मोठे वाद होऊ लागले. माझ्या सैनिकांचे एक शरीर, त्याचा एक पाय अपंग झाला, तसं इथं कोण्याही शेतकऱ्याचा किंवा माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांचा आपसमध्ये वाद होऊन त्यांचं नुकसान होऊ नये. आर्थिक नुकसान आपण भरून काढू शकता, पण शारीरिक नुकसान झालेलं हे भरून निघत नाही. यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केल्याच्या नंतर तहसीलदार साहेबांनी पण याची दखल घेतली आणि कालपासून आपल्या तालुक्यामध्ये कलम एकोणीसशे सहासष्टच्या एकोणीसशे सहासष्ट पंच्याऐंशी दोन ही आदेश लागू करून तुम्हाला यापुढे तुमच्या नावावरच्या जे रक्ताचे नातेवाईक आहेत, जे जमिनी तुम्हाला नावे करायचे आहेत एकमेकांच्या, परिवारांच्या नावे करायचे आहेत एकमेकांच्या, त्यासाठी सोपी पद्धत तहसीलदार साहेबांनी ठेवलेली आहे. तुम्हाला फक्त एक अर्ज करावा लागणार आहे. अर्जाच्या सोबत सातबारा होल्डिंग आणि एक शंभर रुपयाच्या बॉन्डवर शपथपत्र आणि लिहून देणारा आणि लिहून घेणारा त्यांचे आधार कार्ड, हे पूर्ण प्रोसेस करून तुम्ही तहसीलदार साहेबांकडे जाऊन हे अर्ज दाखल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर एक हिअरिंग होईल आणि हिअरिंग झाल्याच्या नंतर ते जमीन तुमच्या नावावर लागून जाईल. यासाठीच आम्ही आज Hindvi Banaच्या लाईव्ह मध्ये आलो होतो. तरी मी सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांना, जनतेना सांगू इच्छितो की आपण कुणालाही पैसे द्यायचे नाहीत जमिनीसाठी. तलाठी मंडळ अधिकाऱ्याकडे तुम्हाला जायचं काही जरूरत नाही. तहसीलदार साहेबांनी आदेश दिल्याच्या नंतर ते आपोआप तुमच्या वीस ते बावीस दिवसाच्या दिवसाच्या नंतर तुमच्या ते सात बारावर चढून जाईल आणि यामध्ये कोणालाही आता पैसे द्यायची जरूरत पडणार नाही. आणि त्यातून दुसरं एक सांगतो, आणखी एक नियम आहे. तुमची प्लॉटची रजिस्ट्री असेल, कुठलीही असू द्या, रजिस्ट्री झाल्याच्या नंतर रजिस्ट्रार हे ऑनलाईनवर रजिस्ट्री करून टाकतात आणि ते आपोआप तलाठी मंडळ अधिकारी यांच्या डेस्कवर जातो ती नोंद रजिस्ट्री झालेली. आपण जे फेरसाठी हे आपल्याकडून जे पैशाची लूट करतात, तुम्हाला फेरसाठी जाण्याची जरूरत नाही. ज्या दिवशी तुम्ही रजिस्ट्री केली त्या दिवसापासून बावीस दिवस दिवसापर्यंत तुम्ही वाट पाहायची आहे की सात बारावर आपले नाव आले की नाही, फेर झाला लागला की नाही. बावीस दिवसाच्या नंतर तुम्ही त्यांना जाऊन विचारायचं की बाबा तुम्ही हा जो आमचा फेर आहे तुम्ही पेंडिंग का ठेवलेला आहे, का केला नाही. त्यावेळेस तुम्हाला ते कारणे दिसून येतील. पण कुठेही जाण्याची जरूरत नाही फेरसाठी. रजिस्ट्री झाली त्या दिवसापासून एकवीस ते बावीस दिवसाच्या नंतर सात बारावर आपोआप चढून जाईल. पण तालुक्यामध्ये ही गोष्ट थोडं वाढत गेली. फेरच्या नावावर पैसे, बाउंड पेपरच्या नावावर पैसे, वाटणी पत्रकवर पैसे, तुमचा फेर लागत नाही, हे सर्व काही तलाठी मंडळ अधिकाऱ्याची मनमानी सुरू होती. हे सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी सर्वच मी म्हणत नाही, पण काही लोकांनी जास्त उद्रेक केला होता, त्यांना पैसाच दिसू लागला होता. म्हणून आम्ही माजी सैनिक संघटनेच्या वतीनं जिल्हा अधिकाऱ्यांना विनंती केली आणि तहसीलदार साहेबांना विनंती केली आणि तो आज काल आदेश पारित झालेला आहे. आणि या सर्व चांगल्या एक बाबीसाठी आणि कुठंतरी आर्थिक पिळवणूक होऊ नये म्हणून प्रशासनाने केलेलं सहकार्य, आदेशित केलेलं त्यांचे पत्र, त्यामुळे आम्ही माजी सैनिक संघटनेच्या वतीनं जिल्हा अधिकारी साहेब आणि आपले कंधारचे तहसीलदार यांचे आम्ही माजी सैनिक संघटनेच्या वतीनं आभार, अभिनंदन व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.